महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी कोल्हापूरचे प्रफुल्लित केंद्र अग्रेसर. मैत्री दिन उत्साहात संपन्न. प्रतिनिधी शेख शौकत मुजावर. कोल्हापूर जिल्ह्यातील महिला मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी झटणाऱ्या प्रफुल्लित केंद्राद्वारा अनेक कौतुकास्पद उपक्रम राबविले जातात. मैत्री दिनाचे औचित्य साधत केंद्राचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांच्या प्रेरणेने तसेच योग प्रशिक्षिका डॉक्टर अल्फिया बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांच्या निरोगी आरोग्यासाठी योग, आनंदी मनासाठी ध्यान आणि विचारांसाठी पुस्तके यांच्याशी मैत्री करण्याचा संकल्प करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षा डॉक्टर अल्फिया बागवान म्हणाल्या,
नमस्कार, मी डॉक्टर अल्फिया बागवान, अध्यक्ष, प्रफुल्लित केंद्र, कोल्हापूर. आज आम्ही आमच्या केंद्रामध्ये मैत्री दिन साजरा केला. आम्ही गेल्या 4 वर्षे महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज मैत्री दिनाचे औचित्य साधत प्रफुल्लित केंद्राचे संस्थापक डॉक्टर प्रफुल्ल पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांच्या निरोगी आरोग्यासाठी योग, आनंदी मनासाठी ध्यान आणि चांगल्या विचारांसाठी पुस्तके यांच्याशी मैत्री करण्याचा संकल्प करण्यात आला. धन्यवाद.
योगा, प्राणायाम तसेच मनोरंजन खेळ, एकमेकींशी संवाद साधत मैत्री दृढ करण्याचा प्रयत्न केला गेला. आजच्या धावपळीच्या आणि डिजिटल युगात नात्यांची परिभाषा बदलत असल्याचे केंद्राचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी सांगितले. आगळ्या वेगळ्या मैत्री दिनाच्या कार्यक्रमाला रेश्मा कातकर, बिस्मिल्ला नदाफ, श्रावणी पडलकर, क्षितिजा पाटील, श्वेता गुरव सह अनेक महिलांनी हजेरी लावत मैत्री दिन साजरा केला.